हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, त्या बाबतीमध्ये आपण माहिती पाहत आहोत. त्यामध्ये शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता निश्चित करण्याबाबत एक शुद्धीपत्रक आहे. मागच्या वेळेस जेव्हा GR आला होता त्या GRचं शुद्धीपत्रक आलेलं आहे. त्या GRच्या शुद्धीपत्रकाबाबत डिटेलमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. या शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांना नेमकं कोणत्या प्रकारची शैक्षणिक अर्हता लागणार आहे त्या संदर्भामध्ये नवीन GR आलेला, त्या बाबतीमध्ये आपण अधिक माहिती पाहणार आहोत. ज्यावेळेस GR आला होता तेव्हा मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये या GRचं डिस्क्रिप्शन करत असतानाच सांगितलं होतं की या GRमध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी दूर करण्याकरिता शासनाला कोणत्याही परिस्थितीमध्ये शुद्धीपत्रक काढावं लागेल. आणि माझं म्हणणं खरं ठरलेलं आहे. स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे तुम्हाला या GRचं शुद्धीपत्रक दिसत आहे. त्या बाबतीमध्ये आपण अधिक पूर्णपणाने डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भामधली लेटेस्ट अपडेटचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जात जाईल. मित्रांनो, स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे हे 25 फेब्रुवारी 2019चा शुद्धीपत्रक आहे, म्हणजे GRच आहे. ज्याच्यामध्ये त्याचा विषय त्याने सांगितलेला आहे की शुद्धीपत्रक आहे प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालयामधील शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्याबाबत. आणि या ठिकाणी त्याने संदर्भ दाखल केलेला आहे. संदर्भ आहे शासन निर्णय क्रमांक आणि त्याचा डेट दिलेला आहे 7 फेब्रुवारी 2019ला. त्याच्या बाबतीमध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या GRमध्ये, त्या त्रुटीच्या बाबतीमध्ये अधिक माहिती त्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणल्यावर त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की नेमकी कोणत्या प्रकारची शैक्षणिक अर्हता आपल्याला लागणार आहे. तो GR आल्याच्यानंतर बरेचसे आपले अभियोग्यताधारक हे कन्फ्यूज झालेले होते. 50% अट काय आहे, 45% अट काय आहे, त्या बाबतीमध्ये अधिक माहिती त्यांनी या GRमध्ये दिलेली आहे. जसं की पहिली ते पाचवी या वर्गासाठी सर्व विषय आवश्यक असतात आणि त्यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती स्क्रीनवरती दाखवत आहे. त्याच्यामध्ये त्याने सांगितले की जर का पहिली ते पाचवीसाठी आपल्याला शिक्षक व्हायचं असेल तर मान्यताप्राप्त मंडळाचे किमान 50% गुणांचा उच्च माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची 2 वर्षांची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे, त्यास कोणतेही नाव असो. म्हणजे या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला 12वीला किमान 50%पेक्षा जास्त किंवा 50% मार्क असले पाहिजे आणि 2 वर्षाचा D.Ed.चा कोर्स केलेला असला पाहिजे, म्हणजे शिक्षणशास्त्र पदविका असली पाहिजे. त्याला ऑरमध्ये त्याने दिलेलं आहे की मान्यताप्राप्त मंडळाची किमान 50% गुणांचं उच्च माध्यमिक म्हणजे 12वीला 50% आणि 4 वर्षाची प्राथमिक शिक्षणातील BLED परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्याला हे त्याने ऑब्लिकमध्ये दिलेलं आहे की 50% गुणांचं उच्च माध्यमिक परीक्षा पास असणं, 12वीची परीक्षा पास असणं आणि त्याच्यानंतर 2 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा विशेष प्रशिक्षण राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
किंवा त्याच्यानंतर त्यांनी अजून सांगितलेलं आहे की राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या 2002च्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त मंडळाची किमान 45 गुणांसह उच्च माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची प्राथमिक शिक्षणशास्त्र 2 वर्षांची पदविका परीक्षा DTEd उत्तीर्ण होणे आवश्यक असेल. म्हणजे यामध्ये हा जो पॉईंट आहे तो एक वेळेस व्यवस्थितपणाने समजून घ्या की जर का आपलं DTEd झालेलं असेल तर DTEडवाले जेवढेही कॅन्डिडेट असतील त्यांची 12वीला 45% जरी असतील तरीही ते या पदासाठी अप्लाय आहेत. परंतु D.Ed ज्यांचं आहे त्यांना 12वीला 50% 50% मार्क्स असणे आवश्यक आहे. DTEडवाल्यांना थोडीशी 5% सूट मिळालेली आहे. याच्या व्यतिरिक्त त्याने सांगितलेलं आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किमान 50% गुणांसह उत्तीर्ण आणि राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून B.Ed परीक्षा उत्तीर्ण. म्हणजे जसं की आपल्याला माहीत आहे, मागच्या वेळेसच त्यांनी असं सांगितलं होतं की जे काही B.Edचे कॅन्डिडेट आहेत त्यांना देखील पहिली ते पाचवीकरिता अप्लाय करता येणार आहे. हा एक वादग्रस्त मुद्दा आहे, कारण की यापूर्वी आपल्याला सर्वांना माहीतच आहे की फक्त पहिली ते पाचवीकरिता अप्लाय करण्यासाठी D.Ed किंवा DTEd या दोनपैकीच एक पात्रताधारक आपल्याला लागत होते. परंतु GRमधून त्यांनी असं सांगितले की जर का तुमचं B.Ed जरी असेल तरी देखील तुम्ही पहिली ते पाचवीकरिता अप्लाय करू शकता. त्याच्यासोबतच त्यांनी अजूनही हे सांगितलेलं आहे की TCH म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावर्ती भागातील 835 गावातील उमेदवार संदर्भात कर्नाटक राज्याचे TCH परीक्षा उत्तीर्ण ते जरी असेल तर म्हणजे ब्रिज कोर्स जर का पूर्ण केलेला असेल, जे उमेदवार आहेत जे की B.Ed आहेत आणि ज्यांनी ब्रिज कोर्स कंप्लीट केलेला आहे तर त्यांना देखील या भरतीमध्ये पहिली ते पाचवीकरिता अप्लाय करता येणार आहे, असं या GRवरून दिसत आहे. त्यानंतर यांनी सांगितलेलं आहे की 6वी ते 8वी वर्गाच्या अध्यापनासाठी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता काय असेल, त्या बाबतीमध्ये अधिक माहिती सांगितलेली. यामध्ये यांनी सांगितलं जर का विषय आपण भाषा विषय घेतला की इंग्रजी, मराठी, हिंदी, उर्दू, कन्नड, सिंधी, तेलुगू, गुजराती, तमिळ, मल्याळम, बंगाली, पंजाबी, संस्कृत, तर त्यामध्ये त्यांनी सांगितले की मान्यताप्राप्त विद्यापीठाचे संबंधित विषयातील पदवी परीक्षा किंवा सामान्य पदवी परीक्षा अंतिम वर्षात संबंधित विषयासह किमान 50% गुणांसह उत्तीर्ण असायला हवे. म्हणजे या ठिकाणी सांगितले जर का आपण इंग्रजी या विषयासाठी अप्लाय करत असो, हिंदी, उर्दू, कन्नड, उर्दू किंवा तेलुगू या भाषा विषयासाठी आपण जर का अप्लाय करत असो 6वी ते 8वीकरिता तर त्यांना त्यांचा डिग्रीला हा विषय असला पाहिजे आणि या विषयाला डिग्रीच्या फायनल वर्षाला म्हणजे अंतिम वर्षाला किमान 50% गुण असायला हवे. माझ्या मागच्या बऱ्याचशा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये माझ्या काही मित्रांनी मैत्रिणींनी प्रश्न विचारला होता की सर तिन्ही वर्षाचं एकत्रितपणाने 50% हवं आहे का फायनलचं? तर या ठिकाणी त्यांनी क्लिअरली लिहिलेलं आहे की अंतिम वर्षाचं म्हणल्यावर फक्त फायनल इयरचं पर्सेंटेज या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाईल आणि तो किमान 50% असायला हवा. आणि त्याच्यासोबतच B.Ed केलेलं असणे आवश्यक आहे. त्यासोबत किंवा म्हणून दाखवलेलं आहे की राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या 2002च्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त विद्यापीठाची संबंधित विषयातील किमान 45 गुणांसह पदवी परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची शिक्षणशास्त्र विषयातील 1 वर्षाची B.Ed उत्तीर्ण असायला हवं, तरी तो 6वी ते 8वी या पदासाठी अप्लाय आहे. त्याच्यासोबतच त्याने सांगितलेलं आहे की मान्यताप्राप्त मंडळाची किमान 50% गुणांसह उच्च माध्यमिक म्हणजे 12वी आणि संबंधित विषयातील 4 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदवी परीक्षा म्हणजे BELED उत्तीर्ण किंवा 4 वर्षाची B.Ed किंवा समकक्ष परीक्षा राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आणि याचप्रमाणे जे बाकीचे विषय आहे, मग तो पार्शियन विषय असेल, अरेबिक असेल, गणित आहे. गणित विषयासाठी आपण थोडंसं पाहूया की गणितामध्ये त्याने सांगितलेलं आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित संख्याशास्त्र विषयातील पदवी परीक्षा किंवा सामान्य पदवी परीक्षा अंतिम वर्षात संबंधित विषयासह किमान 50% गुण आवश्यक आहे. आणि 2 वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा, त्यास कोणतेही नाव असो, उत्तीर्ण किंवा शिक्षणशास्त्र पदवी B.Ed किंवा शिक्षणशास्त्र परीक्षा B.Ed विशेष शिक्षण राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्याच्यासोबतच त्याने सांगितलेलं आहे की हे नसेल तर किमान राष्ट्रीय शिक्षक परिषदेच्या 2002च्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान 45 गुणांसह पदवी परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची शिक्षणशास्त्र विषयातील 1 वर्षाची पदवी B.Ed उत्तीर्ण आवश्यक आहे. त्याच्यासोबतच मान्यताप्राप्त मंडळाची 50% गुणांसह उच्च माध्यमिक म्हणजे 12वी आणि 4 वर्षाचे प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका किंवा 4 वर्षाचे BSc B.Ed परीक्षा राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आणि विज्ञानाच्या बाबतीमध्ये त्यांनी थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगितलेलं आहे की विज्ञान या विषयासाठी जर का आपण पात्रता आपल्याला हवी असेल, अप्लाय करायचं असेल तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र आणि त्याच्यासोबत जीवविज्ञान म्हणजे लाईफ सायन्स आणि त्यातल्या त्यात अजून एक विषय त्याने सहभागी केलेला आहे पर्यावरणशास्त्र. या विषयातील पदवी परीक्षा किंवा सामान्य पदवी परीक्षा अंतिम वर्षात 50% गुणांचं उत्तीर्ण असलं पाहिजे आणि B.Ed असलं पाहिजे. किंवा राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या 2002च्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त विद्यापीठाचे जर का 45 गुणांचं पदवी असेल आणि B.Ed असेल तरी हे चालतं, किंवा 50% गुण असले पाहिजे, BSc B.Ed असलं तरी हे चालतं या विज्ञान विषयाकरिता. इतिहास भूगोललाही त्याने विषय सांगितलेले आहे की पदवीला कोणते विषय असल्याच्या नंतर आपण इतिहास, भूगोल आणि सामाजिक शास्त्र या विषयासाठी अप्लाय करू शकतो. तर त्यामध्ये त्याने सांगितलं इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र विषयातील पदवी याला फायनल इयरला 50% गुण असावे आणि B.Ed असावं, किंवा त्याच्याशिवाय 2002च्या नियमानुसार 45% गुण फायनलला असावे आणि B.Ed त्यांचं झालेलं असावं 1 वर्षाचं, किंवा त्याच्यासोबतच BLD हे 4 वर्षाचं किंवा BA Ed किंवा BSc Ed हे असलं पाहिजे 4 वर्षाचं, तरी देखील तो सामाजिक शास्त्र या विषयासाठी म्हणजेच इतिहास, भूगोल आणि सामाजिक शास्त्र या विषयासाठी ॲप्लिकेबल असेल. गणित आणि विज्ञान या दोन्ही विषयासाठी जर का आपल्याला क्वालिफाय व्हायचं असेल तर आपल्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित, संख्याशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवविज्ञान, पर्यावरणशास्त्र या विषयांची फायनलला 50% किंवा 50%पेक्षा जास्त गुण घेणारे कॅन्डिडेट असले पाहिजे आणि त्यांचं B.Ed झालेलं असलं पाहिजे, किंवा 45% गुण फायनलला आणि B.Ed 1 वर्षाचं असलं पाहिजे, किंवा त्याच्याचबरोबर 4 वर्षाचे BSc B.Ed असलं पाहिजे, तरी देखील तो विज्ञान आणि गणित या विषयाकरिता क्वालिफाय असलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर आहे 9वी ते 10वीच्या वर्गासाठी शिक्षकांची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता. त्यामध्ये जर का भाषा विषय असेल इंग्रजी, मराठी, हिंदी, उर्दू, तर त्यांच्याकरिता देखील फायनलला 50% गुण असले पाहिजे आणि B.Ed असलं पाहिजे. त्याच्याशिवाय जर का दुसऱ्या भाषा आपण पाहिल्या, पार्शियन, अरेबिक, गणिताचं पाहूया की मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित, संख्याशास्त्र विषयातील पदवी आणि फायनलला 50% गुण आणि B.Ed असलं पाहिजे. त्याच्यासोबतच जर ते नसेल तर 4 वर्षाचं BSc B.Ed असलं पाहिजे आणि फायनल या विषयातून किमान 50% गुणांसह तो उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. विज्ञान या विषयासाठी जर का आपल्याला अप्लाय करायचं असेल 9वी ते 10वी या विषयासाठी, तर त्याला मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवविज्ञान, पर्यावरणशास्त्र विषयातील पदवीला फायनलला 50% गुण आवश्यक आहे. याच्यासोबतच 4 वर्षाची पदवी परीक्षा BSc B.Ed असणं आवश्यक आहे आणि यामध्ये देखील 50% गुण घेणं आवश्यक आहे. इतिहासाच्या बाबतीत तेच आहे. इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र विषयातील त्याच्याकडे फायनलला 50%पेक्षा जास्त गुण घेतलेली डिग्री असली पाहिजे, B.Ed असलं पाहिजे. त्याच्याशिवाय भूगोल, गणित आणि विज्ञान हे मागच्यासारखेच आहेत की ज्याप्रमाणे 9वी आणि 10वी आणि 6वी आणि 8वी यांची क्वालिफिकेशन जवळपास एकसारखीच आहे. त्याच्याशिवाय आपण जर का पाहिलं एक महत्त्वाचा विषय की शारीरिक शिक्षण, कारण हा प्रश्न थोडासा कन्फ्युजिंग आहे. बऱ्याच जणांचा माझ्या मागच्या व्हिडिओमध्येही कमेंट होती की सर शारीरिक शिक्षणाच्या जागा कशा असतील, त्यासाठी क्वालिफिकेशन कोणतं असेल, तर त्या बाबतीत या GRमध्ये उल्लेख केलेला आहे. यामध्ये शारीरिक शिक्षण या ऐच्छिक विषयासह पदवी परीक्षा किमान 50% गुणांसह उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. शारीरिक शिक्षण या ऐच्छिक विषयासह पदवी परीक्षा किमान 45 गुणांसह उत्तीर्ण आवश्यक आहे. म्हणजे यामध्ये फायनलला 45 गुण आवश्यक आहेत. किमान 45 गुणांसह पदवी परीक्षा उत्तीर्ण आणि राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषदेने अधिसूचित केल्याप्रमाणे मान्यता निकष आणि प्रक्रिया नियम व अटी 2009 नुसार किमान 3 वर्ष अध्यापनाचा अनुभव असायला हवा, असाही त्याने सांगितलेलं आहे. हे ऑरमध्ये आहे. यानंतर शेवटचे वर्ग म्हणजे 11वी आणि 12वी म्हणजे उच्च माध्यमिक स्तरासाठी शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता. यामध्ये देखील फायनलला त्यांनी सांगितले की मान्यताप्राप्त विद्यापीठातून 50% गुणांसह डिग्री असली पाहिजे जर का भाषा विषयांना ॲप्लिकेबल करायचं असेल, किंवा त्याच्या समकक्ष क्रेडिट ग्रेड CGPA सह उत्तीर्ण आणि राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून B.Ed परीक्षा उत्तीर्ण आवश्यक असेल किंवा त्याच्यासोबतच मान्यताप्राप्त विद्यापीठाचे संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी परीक्षा किमान 50% गुणांसह किंवा समकक्ष क्रेडिट ग्रेड म्हणजे CGPA या परीक्षा देखील उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासोबतच 4 वर्षाची B.Ed किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. भाषा विषयांसाठी बाकीचे अरेबिक असेल किंवा गणित असेल त्यांच्याकरिताही या व्यावसायिक अर्हता आवश्यक आहे. गणिताच्या बाबतीत पाहिलं तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित आणि संख्याशास्त्र विषयातील पदव्युत्तर पदवी परीक्षा किमान 50% गुणांसह किंवा समकक्ष CGPA उत्तीर्ण होणं आवश्यक आहे किंवा B.Ed होणं आवश्यक आहे. इतिहास भूगोलच्या बाबतीमध्ये वस्त्रशास्त्र असेल किंवा रसायन असेल, जीवशास्त्र आहे, पशुविज्ञान, कृषीविज्ञान हे बाकीचे सगळे विषय याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. हा जो GR आहे मी ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे. ज्यांना ज्यांना अजून याचा बारकाईने अभ्यास करायचा असेल त्यांच्याकरिता हा GR माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ज्या ज्या माझ्या मित्रमैत्रिणींना या GRच्या बाबतीमध्ये काही डाऊट्स आहेत त्यांनी माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी माझ्या परीने जेवढंही होईल तेवढ्या कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.